मित्र, आजचा जो एपिसोड आहे तो एक अपघाताचा एपिसोड आहे. हा अपघात का झाला, कसा झाला, कशामुळे झाला, हे सगळं आपल्याला आजच्या या एपिसोडमधून पाहायचंय. मित्रांनो, देवाच्या नावाखाली देवाच्या दर्शनासाठी अनेक मंडळी वेगवेगळ्या पद्धतीने या दगडरूपी देवाला भेटायला जात असतात. कोणी रात्री, कोणी अपरात्री वाहनातून, टू व्हीलरवरून अनेक वेगवेगळ्या प्रकारे या दगडरूपी देवाला भेटायला जात असतात. आणि या दगडरूपी देवाला भेटायला निघालेली एक खाजगी बस, तिचा अपघात कसा होतो ते आपण आज पाहणार आहोत. मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जी सत्य घटना आहे त्या सत्य घटनेचं नाव आहे विठ्ठलाच्या दारात. मित्र नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहत आहात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र करा आणि या विठ्ठलाचा एपिसोड जर तुम्हाला आवडला तर या एपिसोडला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. मित्र हो, देव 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 म्हणजे काय ह्या प्रश्नाचं उत्तर कधी तुम्हाला मिळालेलं आहे का? देवाचं अस्तित्व कधी तुम्हाला जाणवलेलं आहे का? अहो, हवा बघा, वातावरणातल्या हवेचं अस्तित्व जाणवतं पण ती दिसत नाही. असं देवाचं अस्तित्व कधी तुम्हाला जाणवलंय का? उगाचच आपण ह्या दगडरूपी देवाला जातो आणि पूजतो. एखाद्या दगडाला शेंदूर फासला म्हणजे तो देव होतो अशी आपली कल्पना आहे. मित्रांनो, मी जे काय बोलतोय ते कदाचित तुमच्या पचनी पडत नसेल हे मला ठाऊक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की देव आणि श्रद्धा याच्यातला जो फरक आहे तो फरक अगोदर तुम्ही समजावून घेतला पाहिजे. जे ज्या दगडरूपी देवाला तुम्ही देव मानता त्याच्याऐवजी त्या देवावर, त्या परमेश्वरावर तुमची जर श्रद्धा असेल तर ती श्रद्धा तुम्हाला कामाला येते आणि या श्रद्धेमुळं तुम्हाला कुठेही प्रवास करून पंढरपूर इकडे तिकडे जाऊन त्या दगडाच्या पाया पडण्याची गरज नाही. देव असं म्हणत नाही की तुम्ही माझ्याकडे या म्हणून. तुमची श्रद्धा असेल तो देव तुम्हाला माणसामध्ये भेटू शकतो. तुमची श्रद्धा असेल तर देव तुम्हाला तुमच्या घरात भेटू शकतो. तुमची श्रद्धा असेल तर देव तुम्हाला तुमच्या मनामध्ये भेटू शकतो.
त्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही मित्रांनो. आपण वेड्यासारखे कुठेतरी रात्री अपरात्री लोंढ्याने अगदी या दगडरूपी देवाच्या दर्शनासाठी जातो आणि कधी कधी आपला जीव गमावून बसतो. एक एक दिवस, दोन दोन दिवस या दगडरूपी देवाच्या दर्शनासाठी आपण लाईन लावून उभे असतो. अरे कुठेतरी शांत बसा आणि तुम्ही देवाला स्मरा, अगदी श्रद्धेने स्मरा. ती श्रद्धाच तुमच्या कामी येईल एवढं मात्र नक्की. हा सर्व प्रकार आपण अनेक देवांना प्रचंड प्रमाणामध्ये अगदी करोडो रुपयांमध्ये दान करतो. हेच दान आता शिर्डीचे साईबाबा करोडो रुपये जमा होतात. अर्थात ती संस्था लोकांना लोकोपयोगी ते पैसे कामाला येतात हे मान्य, पण अनेक करोडो रुपये आपण दान करतो, सोन्याचे दागिने दान करतो, एवढं सगळं दान करतो आणि या देवांचा उहापोह करतो असं तुम्हाला वाटत नाही का? मित्रांनो, या दगडरूपी देवाला हे दान करण्यापेक्षा तुम्ही एखाद्या जिवंत माणसाला दान करा, एखाद्या जिवंत माणसाला, एखाद्या फॅमिलीला तुम्ही अडॉप्ट करून घ्या आणि त्यांचं आयुष्य सुंदर बनवा. बरं, गंमत बघा ना मित्रांनो, हा देव एक नाहीये, अनेक आहेत. म्हणजे ह्या देवांची वेगवेगळी संस्थानं आहेत. गणपतीचं संस्थान वेगळं, शिर्डीचे साईबाबा त्यांचं संस्थान वेगळं, अजून स्वामी समर्थांचं संस्थान वेगळं. हे गाजलेले गणपती किंवा साईबाबा वगैरे हे जे आहे हे मी गाजलेलं बोलतोय. यांची वेगवेगळी संस्थानं आहेत. म्हणजे थोडक्यात काय, प्रत्येक देवाचा एक वेगवेगळा पक्ष आहे आणि या प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते हे वेगवेगळे आहेत. जे असा प्रकार हा सगळा चालू आहे. तुम्हाला आठवत असेल की मध्ये, म्हणजे त्याला बरीच वर्ष झालं की एक संस्थान फार जोरामध्ये वेगानं पुढे चालत आलं होतं आणि या संस्थानाने अख्ख्या देवांना पाठीमागे टाकलं होतं. आणि हे संस्थान होतं संतोषी मातेचं. ही संतोषी मातेचं संस्थान एवढं जोरात होतं, ही संतोषी माता एवढ्या वेगाने निघालेली होती की लोक प्रचंड प्रमाणामध्ये या संतोषी मातेच्या पाठीमागे लागलेली होती. आणि त्यामुळं हे जे काही मोठ्या प्रमाणावरचे देव होते ते अगदी आपण निवडणुकीत एखादा मोठा नेता हरतो तसं हे देव हरले होते. तुमचे गणपती असेल, तुमचं साईबाबा असेल, यांचं सगळी संस्थानं पाठीमागे पडली होती. का? तर संतोषी मातेमुळं. मध्ये त्यांचा एक पिक्चर आला होता संतोषी मातेचा, आणि ह्या पिक्चरने लोकांवर एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये डोक्यावर परिणाम केला की सगळी लोक त्या संतोषी मातेच्या पाठीमागे लागली होती. कालांतराने याच संतोषी मातेचं जे संस्थान आहे ते संस्थान हळूहळू हळू बंद होत गेलं जवळजवळ असं म्हणायला हरकत नाही. तर मित्रांनो, चला आता मूळ मुद्द्यावर येऊ. तारीख होती 28 जुलै 2024, अर्थात मार्गशीर्ष महिना चालू होता आणि त्यामुळं मावळ विभागातील, पुण्यातील मावळ विभागातील पिंपरी असेल अशा अनेक दोन चार गावांमधली जी काही विठ्ठलाचे भाविक होते, विठ्ठलाचे भक्त होते, हे एकत्र आले आणि यांनी या मार्गशीर्ष महिन्याच्या मुहूर्तावर विठ्ठलाच्या भेटीसाठी जायचा बेत आखला. बरं, हा बेत आखला, एक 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 मेंबर वाढत गेले आणि हे मेंबर वाढत गेल्यामुळे या लोकांनी एका खाजगी बसची व्यवस्था केली. 28 जुलै 2024 रोजी शनिवारी रात्री ही बस या भाविकांना घेऊन पंढरपूरच्या दिशेला निघाली होती. हळूहळू बसचा वेग वाढत होता आणि ही मंडळी पंढरपूरच्या दिशेने निघालेली होती. मित्र हो, 20 जुलैला, या 20 जुलैला मी एक धावरे बा विठ्ठला हा एक याच चॅनेलवर एक एपिसोड टाकलेला आहे आणि या एपिसोडमध्ये मला वाटलं बदलापूरची काही लोक होती आणि या बदलापूरच्या लोकांच्या गाडीचा मोठ्या प्रमाणात अपघात झाला, मोठ्या प्रमाणात लोक मरण पावली, मोठ्या प्रमाणात लोक जखमी झाली, अगदी विठ्ठलाच्या दर्शनाला निघालेले असताना. आणि तरीही हा विठ्ठल या लोकांना धावून गेला नाही, म्हणून त्या एपिसोडचं नाव ठेवलं होतं धावरे बा विठ्ठला. आता बघूया आजच्या एपिसोडमध्ये जो काही अपघात झालेला आहे या अपघातामध्ये विठ्ठल नावाची दगडरूपी जो देव आहे तो देव या लोकांना धावून येतो का? हो, मी पुन्हा एकदा सांगतोय, अगदी स्पष्टपणे सांगतोय की कुणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा माझा हेतू नाही. आता गाडी निघाली पंढरपूरच्या दिशेने शनिवारच्या रात्री. सुरुवातीला या भाविकांमध्ये फार उत्साह होता. या उत्साहामध्ये या मंडळींनी गाडीमध्येच भजनं झाली.
गाडीमध्ये जे काही भजन असेल, आरती असतील, हे सगळा सगळा प्रकार झाला. आणि कालांतराने हा सगळा कंटाळा आल्यानंतर हे जे काही भाविक आहे हे गाडीमध्येच प्रत्येकजण आपापल्या झोपेच्या आहारी गेला. गाडीतली लाईट बंद झाली. प्रत्येक भाविक हा झोपेच्या आहारी गेलेला होता. आणि अचानक पंढरपूर अगदी जवळ आलेलं होतं, अगदी हाकेच्या अंतरावर आलेलं होतं. आणि अचानक गाडीचा कर्कश असा ब्रेक दाबला गेला आणि लोक जागी झाली. आणि हा ब्रेक दाबल्यानंतर धडाम धूम असा मोठा आवाज झाला. गाडीचा मित्रांनो अपघात झाला होता. मित्रांनो, या बसचा अपघात झाला होता तो प्रचंड होता आणि तोही झाला होता विठ्ठलाच्या दारात. या अपघातामध्ये बेबीताई म्हाळसकर वय वर्ष 55 आणि जनाबाई म्हाळसकर वय वर्ष 7 ही मुलगी, या दोघींना आपला प्राण गमवावा लागला आणि तोही विठ्ठलाच्या दारात. मित्रांनो, अपघात इतका जोरात होता, हा जो गाडीचा किंवा बसचा जो ड्रायव्हर होता हा ड्रायव्हर ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये समोरून आलेला ट्रक त्याला दिसला नाही आणि त्या ट्रकवर जाऊन जोरात आदळला. पण इतक्या जोरामध्ये आदळला की ह्या दोन्ही गाड्यांचा पुढचा जो भाग आहे त्याचा अगदी चेंदामेंदा झाला. आणि याच गाडीत बेबीताई या पुढे बसलेल्या होत्या, जनाबाई ही मुलगी पुढे बसलेली होती आणि या चेंद्यामेंद्यामध्येच या दोघींना आपला प्राण गमवावा लागला होता, तोही विठ्ठलाच्या दारात. मित्र, हा ट्रक चालक पळून गेला आणि हा जो काही बस चालक होता त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. कायद्याने पुढे जे काय व्हायचं ते होणार आहे, पण दोन निष्पाप जीवांचा बळी मात्र नक्की गेला. माझं म्हणणं हे आहे की हे असे दगडांच्या पाया पडायला जाण्यापेक्षा, असे जाऊन असा काही अनर्थ ओढावून घेण्यापेक्षा तुम्ही तुमच्या श्रद्धेवर विश्वास ठेवा आणि घरामध्ये बसूनच तुम्ही त्या श्रद्धेवर विश्वास ठेवूनच त्यांची पूजा करा. त्यामुळे या प्रकारचे अनर्थ टळले जातील, अनेक प्रकारचे जीव टळले जातील.
पुन्हा एकदा सांगतो की यामध्ये मला कुणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नाही. तर मित्र हो, शक्यतो अशा गर्दीच्या ठिकाणी जायचं टाळा, कारण कोरोनानंतर अनेक अशा महामारी या जगामध्ये सुरुवात झालेल्या आहेत. अलीकडे चायनामध्ये एक नवीन महामारी सुरू झालेली आहे आणि ही महामारी आता आपल्या भारतामध्ये, कर्नाटकमध्येही सुरू झालेली आहे. त्यामुळं शक्यतो गर्दीच्या ठिकाणी, अशा तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊ नका, कारण ही देव नावाची जी संस्थानं आहे त्यांनी अक्षरशः व्यापार मांडलेला आहे आणि या व्यापाराला तुम्ही बळी पडू नका, एवढी हात जोडून नम्र विनंती आहे. घरात बसा मित्रांनो, ध्यान लावा आणि श्रद्धेने देवाचं तुम्ही स्मरण करा. 100% तुमच्यावर परिणाम चांगला होईल. तर मित्रांनो, आता इथेच थांबूया. परत येतोय लवकरच, म्हणजे येणाऱ्या रविवारी तुमच्या भेटीसाठी एक नवीन सत्य घटना घेऊन. तोपर्यंत नमस्कार.